बीड जिल्हा हा निसर्गाच्या अवकृपेला तोंड देत आजपर्यंत टिकून आहे. बीड जिल्ह्याच्या विकासाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी जेवढे प्रयत्न आपल्या पक्षाने यापूर्वी केले ते आपल्या सगळ्यांना श्रुतज्ञात आहेत, सर्वांना माहिती आहे. लोकसभेच्या निवडणुका थोड्या दिवसाने लागतायत. भारतातल्या लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये एका बाजूने शक्ती, धनसंपत्ती, साधनं एका बाजूनं मोठ्या प्रमाणात उभे आहेत आणि जनशक्ती एका बाजूने आहे. त्यांच्यात आणि जनशक्तीत आता अंतर पडलेलं आहे. लोक खाजगीत सध्याच्या केंद्र सरकारबद्दल, राज्य सरकारबद्दल समाधानकारक बोलतायत असं चित्र नाही.